पोलीस भरतीचे स्वप्न अधुरे धावताना युवकाचा हृदयविकाराने मृत्यू नंदवाळ परिसरात हळहळ नंदवाळ तालुका करवीर येथील पोलिस दलात दाखल होऊन आपल्या कुटुंबाला आर्थिक पाठबळ देण्याचं स्वप्न पाहणाऱ्या एका तरुणाचा धावण्याचा सराव करत असताना हृदयविकाराच्या झटक्याने दुर्दैवी मृत्यू झालाय सुनील वामन कांबळे वय तीस राहणार नंदवाळ असं या तरुणाचं नाव असून त्याच्या निधनाने परिसरात शोककळा पसरली आहे सुनील हा अत्यंत गरीब कुटुंबातील होता आपल्या कुटुंबाची परिस्थिती सुधारण्यासाठी तो गेल्या अनेक वर्षापासून जिद्दीने पोलीस भरतीची तयारी करत होता सोमवार दिनांक एक सप्टेंबर रोजी पहाटे सहा वाजण्याच्या सुमारास तो नेहमीप्रमाणे वाशी नंदवाळ मार्गावर धावण्याचा सराव करत होता तो अवनी संस्थेजवळ आला असता अचानक त्याच्या छातीत तीव्र वेदना सुरू झाल्या आणि तो जागेवरच कोसळला त्याच्यासोबत असलेल्या मित्रांनी त्याला तातडीने रुग्णालयात दाखल केले परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले सुनीलच्या अकाली जाण्याने त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे त्याच्या पश्चात पत्नी दोन लहान मुले आई वडील आणि चार बहिणी असा मोठा परिवार आहे एका होतकरू तरुणाच्या अशा अचानक जाण्याने संपूर्ण नंदवाळ गावात हळहळ व्यक्त होत आहे